वारी शेतकऱ्याची ही एक यात्रा आम्ही कराडला यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्मृतीस्थळाचं दर्शन घेऊन काढलेली होती आणि त्यावेळी सरकारनं आम्हाला शब्द दिलेला होता. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईमध्ये बैठक झाली आणि त्यामध्ये आम्ही सुचवलं होतं की दोन साखर कारखान्याच्या मधील जे हवाई अंतर आहे ते काढणं आता अत्यंत गरजेचं आहे आणि याच्यावरती एक कमिटी स्थापन करावी आणि ती साखर आयुक्त अध्यक्ष यांच्याखाली ती कमिटी स्थापन झाली आणि यामध्ये साखर कारखान्याचे प्रतिनिधी आणि शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी अशा या ठिकाणी निमंत्रित केलेले होतं. आज पहिलीच बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आम्ही आमचं मत स्पष्ट केलं की आता हवाई अंतराची अट ही कालबाह्य झालेली आहे, कारण राज्यामध्ये कोऑपरेटिव्ह साखर कारखाने आणि प्रायव्हेट साखर कारखाने हे आता समसमान झालेले आहेत आणि त्यामुळे याची गरज आता उरलेली नाही आहे. आणि प्रायव्हेट साखर कारखान्यांनी एका बाजूला आपली गाळप क्षमता ही दहा हजार मेट्रिक टनापासून पंधरा हजार टनाच्या पर्यंत केलेली आहे. सुरुवातीच्या काळामध्ये हे कारखाने देताना तुम्ही अडीच हजार मेट्रिक टनाप्रमाणे त्यांना परवानग्या दिलेल्या होत्या आणि आता त्यांनी चार पट पाच पट त्या ठिकाणी गाळप क्षमता वाढवलेली आहे. आणि म्हणून आम्ही यांना म्हटलं की हे हवाई अंतरची जी अट आहे या अटीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सगळेच साखर कारखाने हे शेतकऱ्याला लुटत आहेत. या देशानं जर मुक्त अर्थव्यवस्था स्वीकारली असेल तर मग साखर कारखानदारीच्या बाबतीमध्येच लायसन परमिट राज का? इथं का मुक्त अर्थव्यवस्था नाही की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये आता ती राहिलेली आहे, असं अजिबात नाही आहे. आणि म्हणून आम्ही एक चांगली एक मुद्दा या बैठकीमध्ये पुढे आणला की हवाई अंतर काढत असताना शेतकऱ्यांच्या कोऑपरेटिव्ह किंवा फार्मर प्रोड्युसर कंपन्यांनाच ती लायसन द्या आणि त्यापुरती तुम्ही हवाई अंतराची अट रद्द करा की जेणेकरून शेतकरी एकत्रित येतील, आपली कंपनी स्थापन करतील किंवा कोऑपरेटिव्ह संस्था स्थापन करतील आणि साखर कारखाना उभा करतील. तो अधिकार हा खऱ्या अर्थानं या राज्यातल्या शेतकऱ्यांना असलाच पाहिजे, ही भूमिका आम्ही या ठिकाणी मांडली आणि लवकरात लवकर हा अहवाल आयुक्तांनी मुख्यमंत्र्यांना सादर करावा आणि मुख्यमंत्र्यांनी परत एकदा सर्व संघटनांची बैठक मुंबईमध्ये घ्यावी आणि याच्यावरती निर्णय घ्यावा. हा निर्णय ऐतिहासिक असेल. शरद जोशींनी ज्यावेळी पहिल्यांदा झोनबंदीचं आंदोलन उभा केलं आणि झोनबंदी उठवण्याचं काम हे मनोहर जोशी साहेब आणि आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी केलं, तसंच एक ऐतिहासिक काम एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांनी करावं. मग अंतराची आट फक्त साखर कारखान्यालाच का, ही कुणासाठी आट ठेवली गेली आहे? आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की पंधरा सोळा लोक पोसण्यासाठी महाराष्ट्रातला ऊस उत्पादक शेतकरी ऊस लावत नाही, तर तो त्याच्या लेकरा बाळासाठी ऊस लावतोय आणि म्हणून ही अंतराची आट काढणं अत्यंत गरजेचं आहे.
पक्षात महायुतीत तुम्ही घटक पक्ष म्हणून आहात, ह्या मागणीला विरोध करणार आहात का तुम्ही? कारण केसरकरांची मागणी सगळ्यांनी.
असं मी सांगतो की शालेय शिक्षणामध्ये शेतीचा विषय घेऊ नका आणि त्याची गरज नाही. शेती शेतकऱ्याच्या लेकरांना कुणी शिकवायची गरज नाही. ज्यांना शेतीतलं कळत नाही, मला वाटतं केसर साहेबांना जर कळत नसलं तर तिने आमच्या जरा धुऱ्यावर यावं, आमच्या बाकडं, तो त्यांना शेती शिकवल. अरे ते आमचं विद्यापीठ आहे, ते तिथं आम्ही आमची लेकरं जन्मजातच शिकून निघते ती. त्यामुळं शेती कशी करावी किंवा शेतीचा विषय घेऊन शेती शिकवण्यापेक्षा मी केसरकर साहेबांना सांगेन, शेतमालाला भाव कसा द्यावा हे शालेय शिक्षणात घेतलं तर जरा बरं होईल.
दोन हजार चोवीसच्या संदर्भातला एक प्रश्न आहे. महायुती म्हणून जागा वाटप होण्याची शक्यता आहे, तुम्ही देखील घटक पक्ष आहात, काही जागेची मागणी केली आहे, नाराज आहात तुम्ही सगळे घटक पक्ष असं कळतंय?
घटक पक्ष कोणी महायुतीवरती नाराज नाही आहे. आम्ही एका दिलानं लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. निश्चितपणाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदीच हे या देशाचे पंतप्रधान असतील. महाराष्ट्रामध्ये आम्ही पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकू, परंतु घटक पक्षांनी जागा मागितल्या ह्यात काय वेगळं आहे असं मला वाटत नाही, कारण घटक पक्षांना सुद्धा जागा मिळाल्या पाहिजे त्या, कारण हे तीन मोठे पक्ष आहेत. आम्ही जरा झोपडीतले लोक आहे, झोपडीत बी एक दोन एक दोन जागा आली पाहिजे, त्याला सुद्धा समान न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे आणि ती मागणं हे अयोग्य आहे असं मला वाटत नाही.
तुम्ही किती जागा मागणार आहात, तुमचा रोल काय असणार?
नाही, मला आम्ही एक जागा लोकसभेची मागितलेली आहे आणि ती आम्हाला द्यावी अशी आमची अपेक्षा आहे.
कुठली जागा आहे?
नाही, आम्ही HATKALNGLEची जागा मागितलेली आहे.
जुन्या मित्राच्या विरोधात थांबणार तुम्ही? जुने मित्र शरद पवार गटात किंवा इतर ठिकाणी लढण्याची शक्यता आहे?
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला लढण्याचा अधिकार आहे. मी कुणाच्या विरोधामध्ये लढाईसाठी HATKALNGLEची जागा मागत नाही, तर आम्ही ती शेतकऱ्याच्या प्रश्नावरती जागा लढवणार आहोत.
तुमच्या सहकारी पक्षाकडे ती जागा विद्यमान खासदार आहेत शिवसेनेचे शिंदे गटाचे, मग त्यांना काढून तुम्हाला देणार किंवा त्यांना काढून तुम्हाला द्यावी अशी तुमची मागणी?
काय आहे, गेल्या गेल्या वेळी HATKALNGLEची जागा ही शिवसेनेला गेली आणि त्या ठिकाणी माझे सहकारी मित्र धैर्यशील मानेजी उभा राहिले, परंतु त्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं राबणूक आम्ही केलेली होती, माझ्या कार्यकर्त्यांनी केलेली होती. त्या शेताची नांगरट आम्ही केली, कुळवट आम्ही केली, पेरणी आम्ही केली, पीक बी चांगलं उगवून आलं, कणसांना दाणं बी आलं, पण आयत्या वेळी हरा घेऊन गडी आला आणि कणस दाणं घेऊन गेला. आता तो पैरा होता. आता माने साहेबांनी सुद्धा पैरा फेडावा. ग्रामीण भागामध्ये जर आवताला बैल दिली तर दुसऱ्याचा बी पैरा फेडायला ज्याला दिली तो घेऊन बैल जात असतो. तसं धैर्यशील मान्यांनी बी आपली बैल घेऊन माझ्या शेतावर आता यावं, कारण त्यांचं शेत गेल्या वेळी मी नांगरून दिलं, या पैरा फेडावा अशी माझी अपेक्षा आहे.
HATKALNGLEची जागा तुम्ही स्वतः लढणार?
मी स्वतः लढणार आहे HATKALNGLE मधून.
सर, आरक्षणाच्या बाबतीतचा एक प्रश्न आहे. वीस तारखेला मुंबईत जरांगे सरकारचं शिष्टमंडळ भेटते, काय आव्हान कराल या माध्यमातून तुम्ही जरांगे पाटलांना?
मला वाटतं की मी पहिल्यापासून माझी भूमिका स्पष्ट आहे की मराठा समाज हा जो आरक्षण मागत आहे याचं कारण शेती तुकड्याची झाली, शेती आतपट्ट्याची आली आणि शेती परवडनाशी झाली, म्हणून गावगाड्यातला शेतकऱ्याचा पोरगा हा खऱ्या अर्थानं नोकरीच्या लाईनमध्ये उभा राहिला आणि त्यावेळी त्याच्या लक्षात आलं की कमी मार्काचा पुढं जातोया आणि जास्त मार्क पडली तर आपण मागं राहतोया. हा एक त्याच्या मनामध्ये संशय निर्माण झाला, हे त्यानं पाहिलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं आरक्षणाचा मुद्दा पुढे आला. निश्चितच जरांगे पाटील साहेबांना मी सांगावं एवढा मी मोठा नाही आहे, परंतु त्यांनी सरकारबरोबर चर्चा सुरू ठेवाव्यात आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणानं कबूल केलेलं आहे की आम्ही मराठा समाजाला आरक्षण निश्चितपणानं देणार आणि पूर्वी सुद्धा आरक्षण मराठा समाजाला देण्याच्या संदर्भामध्ये महायुतीच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी चांगला निर्णय घेतलेला होता, परंतु दुर्दैवानं ते आरक्षण टिकवता आलं नाही. आणि म्हणून मला वाटतं की त्यांनी सरकारबरोबर संवाद चालू ठेवून संवादाच्या माध्यमातून, चर्चेच्या माध्यमातून ह्यावर तोडगा काढावा आणि तो तोडगा निघू शकेल, कारण सरकार सकारात्मक आहे.
ते, अ, आठवडे बाजारांचा एक विषय होता पणन खात्याच्या संदर्भात, त्यावरही तुमचा आक्षेप आहे, काय तुमचं मत?
एक आहे की ज्यावेळी महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही संघटना आमची पूर्वीची आम्ही सगळे एकत्रित होतो आणि सगळ्यांच्यातूनच आमच्यातून ती कल्पना आली. अगदी योगेशजी इथं आहेत, रेस्ट हाऊसला बसूनच आम्ही ते मला वाटतं की त्यावेळेस तुम्ही होता, आपण माने साहेबांना पणनचे संचालक होते, आपण त्यांनाही बोलवलं होतं आणि त्यावेळी भाजीपाला नियमनमुक्त, आडत नियमनमुक्तचा चांगला निर्णय घेतला, मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्याला मताचा अधिकार द्यायचा घेतला आणि त्याच्यानंतर संत शिरोमणी सावता माळी आठवडा बाजार योजना राज्यामध्ये सुरू केली आणि शेतकऱ्याच्या तरुण मुलांनी ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या स्थापन केल्या ती मुलं सगळी शहरामध्ये बाजार भरवायला लागली. कालांतरानं सरकार बदलली, धोरणं बदलली, आठवडा बाजार बंद पडली. आता नवीन सरकार आलं. आम्ही अनेक वेळा पणन मंत्र्यांना मी सांगितलं की हे आठवडा बाजार नव्यानं आपल्याला सुरू करणं अत्यंत गरजेचं आहे, परंतु पणन मंत्र्यांना काही वेळ मिळाला नाही. आणि एकंदरीत जर पणन खात्याचा जर आजचा कारभार बघितला तर आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय असा कारभार पणन खात्याचा आज राज्यामध्ये सुरू झालेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता पणन खात्याचं नामकरण करण्याची वेळ आलेली आहे आणि त्याचं नामकरण त्या खात्याचं असं करावं, अल्लीबाबाची गुहा असं पणन खात्याचं नामकरण करावं. आणि आता सध्याचे मंत्री हे अलीबाबा गुहा खात्याचे मंत्री आहेत असं सरकारनं आता घोषित करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. अरे तुम्ही ज्या खात्याचा उपयोग शेतकऱ्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो त्या खात्याचा मंत्री जर अलीबाबाच्या गुहेसारखा त्या खात्याचा जर उपयोग करत असतील तर मुख्यमंत्र्यांनी निश्चितपणाने यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. त्या खात्याच्या मंत्र्यांना सांगेन, महाशय आदरणीय मुख्यमंत्री साहेब कशा पद्धतीनं काम करत आहेत जरा त्यांच्या कामाचा आदर्श घ्या आणि आपण ते चांगल्या पद्धतीनं काम करायला लागा.
शेवटचा प्रश्न, HATKALNGLEच्या जागाबद्दल तुम्ही आता स्पष्ट बोललात. मित्र महायुतीत आले तर सदाभाऊंची भूमिका काय असेल?
मी ही जागा महायुतीकडं मागितलेली आहे. जागा वाटपाच्या वेळी महायुतीमध्ये जो निर्णय होईल त्यावेळी त्या निर्णयाच्या नंतर त्याच्यावर भाष्य करणे योग्य राहील.
नाही नाही पण राजू शेट्टी महायुतीत आले तर काय?
कोणी कोणत्या युतीमध्ये यावं हे त्या त्या पक्षाचा स्वतंत्र अधिकार आहे, त्या त्या व्यक्तीला स्वतंत्र त्याचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे. आणि म्हणून मी असं म्हणणार नाही की हे आले तर काय होईल ते आले, कारण आम्ही दोन हजार चौदा पासून महायुतीमध्ये आहोत आणि आम्ही जागा आमच्या पक्षानं मागितलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.